सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलिसांचं करायचं काय? भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा एका माथे फिरून अवमान केल्यानं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून याचे तीव्र पडसाद सर्वत्र पाहावयास मिळत आहे. परभणी घटनेचे पडसाद कोपरगावात उमटले असून आज सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने आक्रमक होत परभणी घटनेच्या निषेधार्थ शहरातून कोपरगाव तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन शासन व प्रशासनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर माथेफिरूवर कडक शासन व्हावे, या घटनेमागचा मास्टर शोधावा व त्यावर गुन्हा दाखल करावा. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली निर्दोष भीमसैनिकांवर कारवाई करू नये, भीमसैनिकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात याव्या, अशा मागण्या या एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आल्या आहेत. त्या माथेफिरूवर कडक कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही सदर निवेदनातून देण्यात आलाय. सदरचं निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारलंय. यावेळी कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कोपरगाव तालुक्यामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तहसील कचेरीवर आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अतिशय शांततेत काढलेला आहे. तो माथे फिरू मनोरुण्य नाही आहे, कारण आमचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड आणि दाभडे म्हणून तिथली कमिटी आहे, त्यांच्या आम्ही फोनवर चर्चा झाली. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असा एक स्टॅच्यू बनवला होता काचेचा, त्याला लोखंडी हे लावले होते नट बोल्ट. त्या मनोरुण्य म्हणणार माणसांनी तिथं ते नट बोल्ट काढून संविधान बाहेर काढून त्याचा अवमान केलेला आहे, म्हणजे तो मनोरुण्य नाही. त्याच्यानंतर आमच्या अनुयायांनी त्याला भरपूर असा चोप दिला, त्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. आजही तो ऍडमिट आहे. सकाळी मी फोन केला तर आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं त्याला पोलीस बंदोबस्त आहे दवाखान्यामध्ये. अशा हरामखोराला फाशी द्यायला पाहिजे, पोलीस बंदोबस्त द्यायची काय गरज काय? त्या ठिकाणी तो ऍडमिट आहे.
आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर सांगतो की हे प्रशासनाचं काम आहे. हे पोलिसांना आदेश कोणी दिले का आमच्या भीम आर्मीला त्या ठिकाणी लाठीचा हल्ला केला, पोलिसांना सांगितलं कोणी? मी तर सरळ सरळ या महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. कारण याच्यामध्ये गृहमंत्री काय करता, पोलीस खातं काय करतं, पोलिसांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना का त्या लाठीमार करायला ते परवानगी दिली, याच्यामध्ये खोलवर अभ्यास झाला पाहिजे. कारण भीमा कोरेगाव नंतर आता परभणी घडली, भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठेही काही घडू शकतं. आणि म्हणून आपल्या पोलीस शासनाला मी पुन्हा एकदा विनंती करील की आपण त्या ठिकाणी थांबा, अन्याय करू नका, नाहीतर दलितांचा उद्रेक होईल, आंबेडकरी आनंद उद्रेक होईल आणि ते शासनाला जी काही जळ होईल ती शासनाला भोगावं लागणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्याप्रमाणे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो.
दोन दिवसापूर्वी परभणी शहरात जी घटना घडली त्या अनुषंगाने कोपरगाव शहरातील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे. घटना काय झाली, कशी झाली, आपल्या सर्वांना माहीत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे परभणीत, त्याच्या शेजारी हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय. एक एक व्यक्ती येतो दिवसा ढवळा संध्याकाळी साडेपाच वाजता, ते शिल्प काचेच्या ह्याच्यात असतं, ते काढतो, फोडतो, काही भीमसैनिकाच्या लक्षात येतं, ते त्याला त्या ठिकाणी चोप देता. चोप दिल्यानंतर पोलीस त्या आरोपीला अटक करता. घटना गंभीर आहे, कारण संविधानाची प्रतिकृती आहे. संविधानाला आत्मा म्हणणारी आमची जमात आहे. तुम्हाला खेदाने मला सांगावंसं वाटतं, नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं, पाहिलं असेल तुम्ही, संविधानासमोर नतमस्तक झाले. नरेंद्र मोदी संविधानासमोर नतमस्तक होता, संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर संविधान आहे, भगवद्गीता नाही, कुराण नाही, बायबल नाही, बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही. पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे. पण ह्या राज्य शासनामध्ये त्यांचं सरकार आहे, त्या फडणवीसला अजून समजत कसं नाही. शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशनवर आंदोलन करीत होते. परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. परभणीचे जिल्हा पोलीस अधीक्षक असेल, जिल्हाधिकारी साहेब असेल, आमची पहिली मागणी आहे त्यांना निलंबित केलं पाहिजे. आमचा आत्मा आहे, संविधानाला आम्ही आत्मा मानतो, आमचाच नाही त्या भारतातल्या प्रत्येकाचा संविधान आत्मा आहे. कारण जो जगतो, तो वागतो, तो बोलतो ते फक्त संविधानमुळे. हे जे तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य आहे ना बोलण्याचं, हे संविधानमुळे आहे. फक्त आम्हालाच कळ लागती, तुम्हाला कळत नाही, कारण तुम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान किती महत्वाचं आहे या समाजाला जर कळत नसेल, इतर समाजाला, तर भविष्यात निश्चित सांगतो तुम्हाला गुलामीचे दिवस येणार आहे. म्हणून आमची आंबेडकर अनुयायांची, आंबेडकर अनुयायी तर कधी बी रस्त्यावर उतरणार आहे, नाही उतरणार तर आम्ही गोळी खाऊ, पोलिसांच्या गोळ्या खाऊ.
मी शासनाला सांगतो, फडणवीस सरकार तर तिघच जण आहे, त्यांना मंत्रिपद बी नाही, कोणत्या खात्याचे मुख्यमंत्री त्यांना अजून खाते वाटप नाही, वीस दिवस झाले फडणवीस साहेबांची काही प्रतिक्रिया आलेली नाही. आमचं या शासनाला आव्हान आहे, कोम्बिंगच्या नावाखाली आमच्या निर्दोष भीम सैनिकावर गुन्हे दाखल करू नका. जर केले त्याच्यापेक्षा भयानक उत्तर आम्ही दिलं जाईल. एक जानेवारी नंतर भीमा कोरेगावला जाऊन आल्यानंतर नवीन वर्षात या शासनाचा कोणताही मंत्री आम्ही फिरून देणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो.
सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव तालुका शहर जी परभणीमध्ये घटना घडलेली आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये जे संविधान त्यांच्या हातात होतं, या संविधानात खाली पाडून त्याला विटंबना केली आहे. आणि या विटंबनेच्या निषेधार्थ तिथल्या आमच्या ज्या आंबेडकरी अनुयायांनी जो मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये पोलीस प्रशासनाने इतकी कठोर कारवाई केलेली आहे का तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर तुमच्या लक्षात येईल. आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना झाली तर कुठलाही दलित समाजाचा कार्यकर्ता याचं रक्त खळून उठल्याशिवाय राहत नाही. मग पोलीस प्रशासनाने ज्यांनी घटना केली त्याच्यावर जर तात्काळ कारवाई केली असती तर आमचे जे बांधव आज त्यांच्यावर तीनशे ते चारशे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्यांनी आणि एवढं चारशे पाचशे लोकांना त्यांनी अटक केली. कालच गायकवाड साहेबांचा जिल्हा अध्यक्ष आहे परभणी शहराचे आरपीआयचे, त्या गायकवाड साहेबांची दीपकराव गायकवाड संग आमचा फोन झाला तर त्यांनी अडीचशे ते तीनशे लोकांना सोडले, परंतु अजूनही काही बांधवांवर कठोर कारवाईचं कारस्थान चालू आहे. या कारस्थानाच्या वतीनं मी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. तुम्ही जर आमच्या वाटीत जर गेलात तर आमच्या अनुयायांनी काही पाऊल उचललं तर तुम्ही किंग ऑपरेशन म्हणजे कोविड ऑपरेशन करायचं आणि अमानुष लाठीचार्ज करायचा. या संदर्भात हा शासनाचा समाजवादी जो आपला समाज आहे या समाजावर तुझा भाव केलाय असं समाजाला वाटत आहे.
आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं आज तहसीलदार यांना शांततेत आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. ज्या माते फिरूने परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, जे काचेमध्ये संविधान ठेवलं होतं ती काच तोडून संविधान बाहेर काढून त्या संविधानाला ठेचण्याचा प्रयत्न त्या माते फिरूने केलेला आहे. आणि तिथलच्या भीमसैनिकांनी त्या माते फिरूला जागीच पकडलं म्हणून पुढचा अनर्थ देखील टळला. त्या स्मारकाला नेहमी तीन सिक्युरिटी गार्ड असायचे, परंतु आठ ते पंधरा दिवस झाले तिथे सिक्युरिटी गार्ड नाही. म्हणून आमच्या आंबेडकरी समाजाची एक विचारधारा झाली की हा नियोजित कट आहे. नियोजित कट असल्याशिवाय हे प्रकरण घडू शकत नाही. बांधवांनो, तुम्ही जर बघितलं, भीमा कोरेगाव झालं त्यावेळेस सुद्धा असाच कट रचला गेला आणि त्याची पुनरावृत्ती ही परभणीमध्ये झाली. म्हणून हा पूर्ण नियोजित कट आहे. आणि ज्यावेळेस आमच्या भीम सैनिकांनी त्या माते फिरूला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि पोलिसांनी त्याला दहा मिनिटात मनोरुग्ण घोषित केलं, म्हणजे पोलीस आता काय डॉक्टरची भूमिका बजावायला लागले का, हा एक संशय तिथलच्या आमच्या भीम सैनिकांना आला. आणि शांततेत आंदोलन चालू असताना अचानक उद्रेक झाला. ह्या उद्रेक करण्याचा घडविणारा मास्टर माइंड कोण याची सुद्धा पोलीस प्रशासनाने चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आंदोलन शांत झालं, जे आमचे राष्ट्रीय नेते असतील त्यांनी आंदोलन भीम सैनिकांना आवाहन केलं की शांतता बाळगा. आमच्या भीम सैनिकांनी शांतता बाळगली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा समाज हा कधीच उद्रेक करू शकत नाही याची आम्ही खात्री देतो.
केलेल्या संविधानाचा अवमान केल्याने त्याचा जाहीर निषेध करण्याकरिता सकल आंबेडकरी समाज शहर व कोपरगाव तालुका यांच्याकडून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याबाबत प्रशासन संवेदनशील आहे. खरं ही घटना गंभीर आहे आणि त्याबाबत आपण जे काही निवेदनाअंतर्गत ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आम्ही ताबडतोब शासनापर्यंत पोहोचवू.